नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे. सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या वतीने खानदेशातील आमदारांसोबत संवाद साधला जातोय. आत्ता आपल्यासोबत आहेत जळगाव शहर मतदारसंघाचे भाजप आमदार श्री सुरेश भोळे अर्थात राजूमामा. सलग तिसऱ्यांदा त्यांनी विजय मिळवला आहे. जयश्री महाजन यांना त्यांनी पराभूत करत विधानसभेत तिसऱ्यांदा पाऊल ठेवलं आहे. मामासाहेब, तिसऱ्यांदा विधानसभेत आला आहात, काय सांगाल?
मी तर आपल्या माध्यमातून सर्व जनतेने आम्हाला आशीर्वाद दिले, म्हणजे जळगाव शहर मतदारसंघापासून तर राज्यातल्या सर्व मतदारसंघाचा मनोपूर्वक मी ऋणात राहू इच्छितो की त्यांनी तिसऱ्यांदा आम्हाला संधी दिली आणि महायुतीला परत सेवा करण्याची संधी दिलेली आहे. पुन्हा आम्ही एक जनतेचे कार्यकर्ते, एक सेवक म्हणून मला वाटतं नक्कीच जनतेसमोर जाणार आणि ज्या मागच्या काळात योजना राबवल्या त्या अजून काही राहिलेले कामं असतील ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. आपले भारताचे लाडके पंतप्रधान ते नेहमी म्हणतात, जरी पंतप्रधान असलो तरी आम्ही जनतेचे सेवक आहोत. पहिलं कर्तव्य आम्ही सेवक म्हणून मला वाटतं जनतेमध्ये जाऊन काम करण्याचा प्रयत्न करा. ह्याच्यामध्ये माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब असतील, आताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वात मला वाटतं महायुती मागच्या काळात त्यांनी जे कामं केले आणि आता नवीन कामाची प्रेरणा घेऊन पुन्हा लोकांची सेवा करण्यास आम्ही जनतेसमोर जाणार.
जळगाव शहर मतदारसंघातील लढतीबाबत जर बोलायचं झालं तर त्या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडनं जयश्री महाजन तुमच्या विरोधात होत्या, तसेच भाजपमध्ये बंडखोरी झाली होती. कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी विजय?
नाही, जळगाव शहराची सुज्ञ जनतेने चांगले आशीर्वाद दिलेले आहे. ज्याला ज्याला प्रत्येकाला कौल त्यांनी दिलेला आहे आणि मला वाटतं राजकीय क्षेत्रात निवडणुका संपल्या तर विषय संपतो. मला वाटतं एक चांगलं स्पोर्ट्समनशिपने राजकारण केलं गेलं पाहिजे. विकासाच्या दृष्टीने आमचं विरोध इलेक्शनलासुद्धा आम्ही म्हटलं होतं की विरोधकांवर टीका करण्यापेक्षा आमचं उत्तर हे कृतीतून राहील, आमचं उत्तर हे विकासातून राहील आणि येणाऱ्या काळामध्ये विरोधकांना आमचं उत्तर हे विकासातून देण्याचा आमचा प्रयत्न असेल.
त्या ठिकाणी असलेला MIDCचा विस्तारित करण्याचा मुद्दा देखील त्या ठिकाणी आहे. कशा पद्धतीने पुढे MIDC विस्तारितचा मुद्दा?
नाही, नवीन MIDC सर्वे झालेला आहे, त्याचा येणाऱ्या काळामध्ये महासभेत मांडलेलं आहे, त्याचा पाठपुरावा करून लवकरच नवीन उद्योग येतील आणि युवकांना रोजगारासाठी चालना होईल असा आम्ही प्रयत्न करणार.
शेवटचा प्रश्न, तिसऱ्यांदा आमदार झाला आहात, विकासाचं विजन कसं असेल?
विकासाचं ते जे की 50% शहरातले कामं झालेली, राहिलेले कामं 25%चं भूमिपूजन झालेलं आहे, 25% राहिलेले कामं आणि जळगाव शहराला नवीन MIDC आणि जनतेच्या काय ज्या समस्या ऐकून त्याचा न्याय देण्याचा प्रयत्न करणार.
धन्यवाद मामासाहेब. तर हे होते जळगाव शहर मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्री सुरेश भोळे. त्यांनी आपल्या सुवर्ण खानदेश लाईव्हसोबत संवाद साधत सविस्तरपणे मतदारसंघाबाबत भाष्य केलं आहे. तर सुवर्ण खानदेश लाईव्हच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्हच्या वतीने खानदेशातील आमदारासोबत संवाद साधला जातो या यूट्यूब चॅनलला संपूर्ण मुलाखत तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. कॅमेरामॅन मिलिंद वाणीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, नागपूर.